नमस्कार मंडळी, आज आपण बिस्किटांचा cake बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम इथे बिस्किटांचे तुकडे करून घेतले व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पावडर करून घेतली. त्याचप्रमाणे parle g biscuit इथे मी तीन घेतले. त्यानंतर चौथा बिस्किटचा पुडा जो आहे तो मी हाइड अँड सीक हा वापरलेला आहे. त्याचीसुद्धा पावडर करून ती चाळणीमध्ये घालून ती चाळून घ्यायची. त्यानंतर हे जे बिस्किटाचे मोठे मोठे तुकडे उरलेले होते त्यामध्येच मी तीन चमचे साखर घालून घेतली व ही साखरसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही पावडर आता मी चाळणीमध्ये घालून याचीसुद्धा चाळण व्यवस्थित करून घेते, म्हणजेच जे काही गुठळ्या वगैरे असतील ते साईडला होतील. आता यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, एक चमचा बेकिंग सोडा असं घालून घेतलं व चमच्याच्या मदतीने सर्व मिक्स केलं. आता यामध्ये फायनली दूध ओतायचं आहे. दूध अशा प्रकारे ओतायचं आणि ढवळून घ्यायचं. दूध आपल्याला किती घालायचं तर याची कन्सिस्टन्सी आपल्याला केकच्या बॅटरप्रमाणे बनेल एवढं दूध याच्यामध्ये घालायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स केलेलं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. हे जे केकचं भांडं आहे त्याला मी व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आधी आणि त्यामध्ये हे सर्व मिक्स केलेलं जे बॅटर आहे ते घालून घेतलेलं आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता हे सर्व बॅटर याच्यामध्ये ओतून घेतल्यानंतर हे जे भांडं आहे ते तीन ते चार वेळा टॅप करून घेतलं व ओव्हनमध्ये बेक करण्यासाठी ठेवून दिलं. ओव्हन प्री हीटेड करून घेतला होता दहा मिनिटांसाठी. त्यानंतर हे भांडं ठेवल्यानंतर तीस ते चाळीस मिनिटे हा cake तयार होण्यासाठी लागतो. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर तुम्ही कुकरचा वापर करू शकता. कुकर आधी गरम करून घ्यायचा व त्यानंतर तीस ते चाळीस मिनिटे त्याची शिटी काढून हे भांडं त्यात ठेवून द्यायचं. फायनली हा असा cake तयार झालेला आहे. मध्ये खूप छान फुगला आहे पहा, त्याच्यामुळे त्याला चीर पडलेली आहे. आता हे या भांड्यामधून मी काढून घेते. अशा प्रमाण प्रकारे आपण हे भांडं जे आहे ते टॅप टॅप करून घ्यायचं व तो cake जो आहे तो इझिली यामधून निघून येतो.
मस्तच हा cake तयार होतो मंडळी. तुम्हीसुद्धा हा cake नक्कीच तयार करून पहा, अगदीच छान तयार होतो cake. पहा गरम गरम आहे तो मी तशाच काढलेला आहे आणि इथे पहा बोट लावून दाखवते, हा एकदम स्पंजी cake तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा मंडळी. आणि तुम्ही देखील हा cake नक्कीच ट्राय करून पहा. अगदीच चविष्ट झालेला आहे cake आणि स्पॉन्जी देखील झालेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक देखील नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.